आज जाफराबाद पोलीस स्टेशन येथे आलेलं आहे आणि काल एक तारीख एक नऊ दोन हजार चोवीस रोजी एक या पोलीस स्टेशनमध्ये एक तक्रार आली आणि तक्रारीमध्ये दागिने चोरी झाले असे नमूद करण्यात आले आणि या प्रसंगाने अ, आपल्या जाफराबाद पोलीस स्टेशनचे पी I Ingale साहेब यांच्यासोबत आपण चर्चा करत करत आहे. अ, जे एक तारखेला जी चोरी झाली तर आपल्या पोलीस स्टेशनने कशी कारवाई केली त्याबद्दल काय सांगा?
अ, दिनांक एक नऊ दोन हजार चोवीस रोजी एक फिर्यादी महिला पोलीस स्टेशनला आली व तिने कळवले की ती बाहेरगावी गेली असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने तिच्या घराच्या वरील पत्रे उचकून आतमध्ये प्रवेश करून घरातील एक लाख पंधरा हजार रुपयाचा अ, सोन्याचा चांदीचा दागिना असा चोरून नेलेला आहे. अशा माहितीवरून तात्काळ आपण या प्रकरणामध्ये गुन्ह्याची नोंद करण्यात आली व पोलीस स्टेशनमधील पथके आरोपीच्या शोधासाठी परिसरामध्ये रवाना करण्यात आले. शोध घेत असताना माहिती मिळाली की या गुन्ह्यातील आरोपी हा दागिने घेऊन या परिसरामध्ये विकण्यासाठी फिरत आहे, म्हणून तात्काळ आपल्या पोलीस स्टेशनच्या टीमने त्यास ताब्यात घेतले व ताब्यात घेऊन त्याला अ, माहिती विचारली. नंतर अ, माहिती मिळाली की की याच आरोपीने सदरचे दागिने चोरलेले आहे. त्याबाबत त्याला पोलीस अ, तपासामध्ये ते निष्पन्न झाल्याने त्यास अटक करण्यात आलेली आहे. आरोपीचं नाव गजानन विश्वनाथ फोलाने, रा सावरखेडा हे असून आरोपीकडून संपूर्ण मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे. आरोपी सध्या आपल्या पोलीस कोठडीमध्ये आहे. आम्ही न्यायालयात आरोपीला घेऊन जात आहोत. अजूनही काही आरोपीने गुन्हे नोंद केले काय याबाबत सुद्धा विचारपूस करण्यात येत आहे. धन्यवाद.
सर, आपण आलात तेव्हापासून जाफराबाद पोलीस स्टेशनला एक कारवाईचं धडाकेबाज अ, सत्र चालू आहे आणि बऱ्याचशा अ, प्रकरणामध्ये आपण मोटरसायकल चोरी असेल, अ, त्याच्यानंतर अ, घरफोडी असेल, या प्रकरणामध्ये एक चांगली कारवाई करून एक आपल्या जाफराबाद पोलीस स्टेशनचं नाव हे महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारे गाजवलं आहे. तर आपल्या सोबत जे टीम आहे त्यांच्यासोबत अ, आपण काम करताना काय अनुभव आला सर?
पोलीस स्टेशनची जी टीम आहे ती अत्यंत कर् कर्तव्यदक्ष आणि इमानदारीपूर्वक आपले काम करणारी अशी आमच्या पोलिसांची टीम आहे. आणि कुठलाही प्रकार घडला, कुठलाही गुन्हा घडला तरी ही सामूहिक टीम जबाबदारी असते. आमच्या पोलिसांचे सर्व अधिकारी कर्मचारी काम करतात. यासाठी आम्हाला वरिष्ठ अधिकारी यांचं नियमित मार्गदर्शन मिळते आणि वरिष्ठ अधिकारी आम्हाला नियमित मार्गदर्शन करत असल्यामुळे आम्ही त्याद्वारे खाली आमच्या प्रकरणामध्ये, गुन्ह्यामध्ये गुन्हे उघडकीस आणण्यासाठी यशस्वी होत असतो.
Dakshvedh न्यूज जाफराबाद प्रतिनिधी अशोक मस्के.